Halad, haldi, turmeric, curcuma longa ही फक्त स्वयंपाक घरातच चवीपुरती वापरण्याची गोष्ट नाहीये बरं, हिचे खूप मॅजिकल इफेक्ट्स आहेत. सर्वात पहिला उपयोग व्हेरी फेमसली आपले पंजोबा, आजोबा, मम्मी, आपण सगळेजण यूज करतो, तो म्हणजे जर फर्स्ट एड किट आपल्या जवळ नसेल तर जखमेवर लावण्यासाठी हळद ही रक्तस्राव पण थांबवते आणि जखम भरायला सुद्धा मदत करते. हळदीचा उपयोग हा त्वचेवरील ग्लो वाढवण्यासाठी सुद्धा करण्यात येतो. तुमच्या फेस पॅकमध्ये थोडीशी हळद टाकून बघा आणि मॅजिकल रिझल्ट तुम्हाला दिसू लागतील. लग्नाच्या आधी नवरा नवरीला जे हळद लावून मॅरिनेट करतात तो हाच एक कन्सेप्ट आहे मुळात. सर्दी खोकल्यावर सुद्धा आपण हळद वापरत आलेलो आहे. रात्री कोमट दुधामध्ये आपण जर हळद टाकून पिलो तर रोगप्रतिकारक क्षमता सुद्धा वाढते. तसेच हळदीचे उपयोग हे सांधेदुखीवर, jointpain साठी सुद्धा आहेत. मित्रांनो, अशाच आरोग्यविषयक टिपांसाठी फॉलो करायला विसरू नका. We are in this together.